संपूर्ण राज्यामध्ये अतिवृष्टी आणि महापूर यामुळे शेतकऱ्यांची प्रचंड अशा प्रकारची हानी राज्यामध्ये झाली, पूर्व विभागामध्ये झाली आणि आपल्या पश्चिम विदर्भामध्ये सुद्धा शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणामध्ये हानी झाली. ही पाहणी करण्याच्या ठिकाणी एक कमिटी प्रदेश काँग्रेस कमिटीने नियुक्त केली आणि पश्चिम विदर्भाची कमिटीचा अध्यक्ष म्हणून आज WASHIM जिल्ह्यामध्ये जे मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झाली, सतत अतिवृष्टी झाली आणि पुरांमुळं नाल्यांमुळं प्रचंड अशा प्रकारचे शेतीची हानी झाली, ते पाहण्याकरता प्रदेश काँग्रेस कमिटीकडनं एक कमिटी गठीत केली आणि त्या कमिटीचा दौरा म्हणून आज WASHIM जिल्ह्यामध्ये या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. आपल्याला सर्वांना माहीत आहे की WASHIM जिल्ह्यामध्ये सतत एक वेळा, दोन वेळा, तीन वेळा, चार वेळा मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झाला. एखाद्या वेळेला पाऊस झाला असं नाही आहे, दोन वेळा, आणि हे सगळं पाणी शेतीमध्ये साचल्यामुळं संपूर्ण शेतीमधला जो शेतमाल होता, कापूस असेल, सोयाबीन असेल, उडीद मूंग असेल किंवा या ठिकाणी कुठलाही माल हा शेतामध्ये आता दिसत नाही, शिल्लक राहिलेला नाही आहे. पूर्णपणे त्या ठिकाणी जळालेला आहे, त्या ठिकाणी पूर्णपणे वाळलेला आहे. ही परिस्थिती आज प्रत्येक शेतामध्ये पाहणी केल्यानंतर आढळली आहे. जे नदी नाल्यामुळं शेत वाहून गेले आहेत त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये त्या आजूबाजूची सगळी जमीन नाल्याची नदीच्या खरडलेली आहे, त्याच्या शेतामध्ये दगड येऊन पडलेले आहेत, मोठ्या प्रमाणामध्ये रेती आलेली आहेत, मुरूम आलेला आहेत आणि अशा प्रकारची एक दोन वर्षे ती जमीन दुरुस्त होऊ शकणार नाही अशी स्थिती निर्माण झाली आहे. याकरता आमचं स्पष्ट मत आहे की शेतकऱ्यांना तुम्ही जे काही त्या ठिकाणी मदत करतायत हे अत्यंत तुटपुंजी आहेत. ज्यावेळेला निवडणुका तुमच्या होत्या लोकसभेच्या, विधानसभेच्या, त्यावेळेला तुमचा जानेवारी 2024चा GR जर पाहिला त्यावेळेला 13,600 रुपये पर हेक्टरी तुम्ही त्या ठिकाणी देण्याचा GR काढला आणि यावेळेला अतिपाऊस झाल्यामुळं नदी नाल्याला पूर आल्यानंतर तुम्ही या ठिकाणचा जो GR काढलेला आहे तो आता 8,500 रुपयाप्रमाणेच देण्याचा GR काढला आहे. दिशाभूल करणं आहे तुमचं. सरकारला हे समजायला पाहिजे की एवढ्या मोठ्या प्रमाणात आपत्ती आल्यावर आपण GR बदलवतो. जे किमान त्या ठिकाणी तुम्ही देत होते 13,600 रुपये ते तरी तुम्ही कायम ठेवले पाहिजे होते.
परंतु तेवढ्यानेही भागणार नाही, मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं आहे शेतीचं. म्हणून आमचं पर हेक्टरी 50,000 रुपये दिले पाहिजे. आणि जे खरडून गेलेल्या जमिनी आहेत पूर्णपणे त्यांच्यावरची माती निघून गेलेली आहेत, दगडं त्या ठिकाणी उघडं पडलेली आहेत, मुरुम उघडा पडलेला आहे, त्याला 2-3 वर्ष त्या ठिकाणी जमीन तळ्यावर यायला लागणार आहेत. म्हणून अशा जमिनीला तुम्ही 1 लाखापासून तर 5 लाख रुपयापर्यंतची मदत केली पाहिजे. संत्रा बागातसुद्धा WASHIM जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. या ठिकाणचं फळबागाचं सुद्धा नुकसान झालेलं आहे. आणि याकरता अत्यंत तुटपुंजी मदत आणि त्या ठिकाणी नाटक तुम्ही केलं की अमित शहाजी ज्यावेळेला Maharashtra मध्ये आलेत त्यावेळेला तुम्ही एक अर्ज दिलात. मी आतापर्यंत कोणत्या मुख्यमंत्र्यांनी कोणी दिल्लीवरून मंत्री आला म्हणजे त्यांना अर्ज देताना पाहिलं नाही. राज्यामधला जे काही अवस्था असेल, ज्या ठिकाणी जेवढं खर्च लागत असेल तो खर्च मागण्याकरता प्रस्ताव राज्य शासनाकडनं केंद्राकडे जातं आणि त्याच्यामध्ये रक्कम टाकली असते, किती हजार कोटी रुपये आम्हाला लागतील. आणि हा आकडा ज्या वेळेला लोकांच्या समोर येतो त्यावेळेला तुम्ही खऱ्या अर्थानं केंद्राला मदत मागतात असं होतं. परंतु हे जे नाटक केलं मुख्यमंत्री मधात, दोन्ही बाजूला दोन उपमुख्यमंत्री आणि तो अर्ज एक साध्या माणसासारखा एक अर्ज तुम्ही त्या ठिकाणी गृहमंत्र्यांना त्या ठिकाणच्या केंद्राच्या सोपून राहिलेत, हे एक त्यांचं नाटक होतं की लोकांना दाखवण्याकरता. आम्ही पहा तुमच्याकरता मागणी कर, ते तर गावामधलं एखादं सरपंच असेल कोणी असेल ते तुमच्याकडे अर्ज देऊन मागणी करतात. तुम्ही केंद्राला एक अर्ज देऊन राहिले ते मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री, आणि अशा प्रकारचं नाटक करून राहिले, लोकांची दिशाभूल करून राहिले, GR बदलून राहिले. जी मदत पाहिजे तुमच्या अधिकाऱ्यांना कुठल्याही सूचना नाही आहेत की सरसकट तुम्ही त्या ठिकाणी नुकसान भरपाई द्या, त्या ठिकाणी दिली पाहिजेत म्हणून, त्यांना त्यांचा सर्वे तसा करा म्हणून, किंवा एकूणच त्या ठिकाणी आपण पाहिलं असेल की यांचं कर्ज माफ करण्याचं जे विचार होते किंवा तशा पद्धतीने त्यांनी निवडणुकीच्या पूर्वी सातत्यानं सांगितलं होतं 7-12 कोरा करेल करेल करेल, परंतु 7-12चं काय झालं, त्या कोणाचा कोरा झाला शेतकऱ्यांचा 7-12? आणि ते सुद्धा मदत ही तात्काळ जाहीर केली पाहिजे, कर्जमाफीसुद्धा तात्काळ तुम्ही जाहीर केली पाहिजे.
साहेब, हेक्टरी 50,000 रुपये जर सरकारकडून देण्यात नाही आली तर आपली काँग्रेसची पुढची भूमिका काय असेल?
नाही, याच्यामध्ये प्रदेश काँग्रेस कमिटीच्या सूचनेप्रमाणे सगळ्या ठिकाणी त्या ठिकाणी लोकांनी पाठवण्यात आलं. मला पश्चिम विदर्भाची जबाबदारी दिली, मी सगळ्या पाचही जिल्ह्यामध्ये फिरलो, अमरावतीमध्ये, अकोल्यामध्ये, यवतमाळमध्ये, आता आज बुलढाण्यामध्ये आहेत, वाशिममध्ये, या सगळ्या जिल्ह्यांमध्ये गेलो. रिपोर्ट तयार झाल्यानंतर आमची एक मीटिंग मुंबईला होईल आणि त्यानंतर जर यांनी मांडलं नाही सरकारने तर आम्ही सगळ्या स्तरावर आंदोलन सुरू करू. यांना सळो की पळो करून सोडल्याशिवाय काँग्रेस पक्ष राहणार नाही.